हा ब्रिटिशकालीन साठवण तलाव या ठिकाणी आहे. अशाच पद्धतीचा कोरेगाव असेल किंवा बाभळगाव, डाळे पिंपळगाव, त्याचबरोबर जे आपले बार्शीतले मध्यम प्रकल्प आहेत आणि साठवण तलाव आहेत, या सगळ्या तलावामधली जी पूर्वी परंपरापासून आता जवळपास माझ्या माहितीप्रमाणे काही काही आपल्या मध्यम प्रकल्पाला किंवा साठवण तलावाला जवळपास दीडशे वर्ष पण होऊन गेलेले आहेत आणि सातत्यानं गाळानंही तलाव सगळे भरलेले आहेत. त्यामुळं यावर्षी पाऊस कमी पडल्यामुळं या ठिकाणी तलावामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे आणि कमी असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला गाळ काढणं अत्यंत सोपं होणार आहे. आणि जर हा गाळ काढला या ठिकाणी तर पाण्याचा साठा आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध होईल आणि शेतीला आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बागायत क्षेत्र आपलं वाढणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करत असताना संपूर्ण तालुक्यातले जे आपले तलाव आहेत त्या तलावाचा आपण जलयुक्त शिवार जलसंधारण खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी गाळ काढण्याची मोहीम हातामध्ये घेतोय. तशा पद्धतीचा प्रस्ताव येणाऱ्या एक दहा ते बारा दिवसामध्ये आपण शासनाला सादर करतोय. आणि विशेष म्हणजे शासनाकडूनही संस्थांच्या माध्यमातून जवळपास हेक्टरी साडेसदोतीस हजार रुपयाचं अनुदान शेतकरी बांधवाला मिळतं की त्याच्या शेतामध्ये त्यांनी गाळ टाकून घ्यायचं. आणि विशेष म्हणजे गाळ आपण काढल्यानंतर जे सातत्यानं मुरमाचा तुटवडा होतो शासकीय कामाला आणि सातत्यानं जे काही काम मोठ्या प्रमाणामध्ये नॅशनल हायवेची चाललेली आहेत, केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून जी कामं चाललेली आहेत त्याला मुरमाची जी अडचण सातत्याने येते, तर या ठिकाणी गाळ निघाल्यानंतर खाली त्याच्या मुरमा या ठिकाणी पाहणी केली असता सर्वत्र गाळाच्या खाली सगळा मुरुमच दिसतोय. तोही मुरुम भविष्यामध्ये चेन्नई सुरत रस्ता होत असताना किंवा आपले जे मोठे मोठे रस्ते किंवा पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून रस्ते होत असताना शासनाच्या माध्यमातून आपण रीतसर त्यांनी कॉन्ट्रॅक्टरना अर्ज वगैरे जर केले तर त्यांना आपण परवानगी देऊन या ठिकाणचा मुरुम पण उचलून घेऊ, जेणेकरून माझ्या माहितीप्रमाणे आज जी क्षमता आहे तलावांची सगळ्याच, मग साठवण तलावाची असेल, मध्यम प्रकल्पांची असेल, जी आजची क्षमता आहे ही निश्चितपणानं भविष्यात वाढणार आहे. आणि किमान दीडपट ते दुप्पट जर क्षमता झाली तर दुप्पट बागायत क्षेत्र आपल्या या परिसरातील होईल. तसाच प्रयोग आपण लवकरच येणाऱ्या एक महिनाभरामध्ये, महिना पंधरा दिवसामध्येच आपला जो गोरवड्याचा विषय चालू आहे सध्या, त्याच्या बाबतीमध्ये सुरुवातीचा एक प्रयोग त्या ठिकाणी आपण या पंधरा वीस दिवसामध्ये सुरू करतोय. आणि ह्या हे सगळे प्रस्ताव पाठवून लवकरात लवकर मान्यता घेऊन त्या पद्धतीचं धोरण आपण या ठिकाणी चालू करतो आणि शेतकऱ्याला गाळ या ठिकाणी देण्याची व्यवस्था या ठिकाणी करू.
काय करायचं भाऊ? पाणी खाली जाईल कसं?
सकाळी टिप
आता ऐकून घ्या, तुम्ही त्यांना समजून सांगा, विनंती करा, तसं नका करू म्हणून.
पाणी खाली गेले.
आपण कुठल्या तर त्यांना हा
नवीन पेरतात का नाही त्याचा विषय करायचा नाही. जी जुन्या ज्वारी आहेत त्या ज्वाऱ्या
आज सकाळी पेरलं काही कोपरा.
ते मी करतो, तुम्ही काय करा, एक ऐका, ह्याची ह्याची
निघाल्या की पुन्हा आपलं.
रान अडवायला लागली ती गाळी काय म्हणते ती.
एक ऐकून घ्या, ह्याची चर्चा करू नका. मी इथं एक तहसीलची माणसं नेमतो.
बस बस बस.
म्हणावं अनुदान मिळतंय का? पैसे वापरा की म्हणावं शासनाचं.
चालू आहे की ते प्रोसिजर.
आहेत आहेत दिले की कागदपत्र हे गोळा केले.
त्या तीच आहे का?
फॉर्म दिलेत की जनसंग्रहानं फॉर्म दिले की
कागदपत्र गोळा केले.
पाच पन्नास शंभर
दिलेत ना?
हा हा दिले दिले.
हा, मग बरं झालं.
लोकांनी केलं साहेब. हो.
मग
पाच पन्नास शंभर लोकांनी कागदपत्र गोळा केले उचललेले सगळे.
कागदपत्र गोळा करून तिथे दिले ते.
दिलंय का आमच्या ऑफिसला?
स्वामी समर्थ स्वामी समर्थ चालतं ना ते.
बर बर. हा हा हा,
एक माणूस
मंगळवेढ्याचं दिलं बर.
तीच भरून देत आहे का? नाही नाही,
नाही नाही,
नाही नाही.
अहो मग त्यांच्या माणसानं भरून द्यायचं आहे.
नाही, ती भरून देत नाही, भरण्याचं आपलेच आहे.
आपणच भरायचं, परत ते बिल कुठली ही संस्था कुठली?
असं आहे का? पण ती करून घ्या.
स्वामी समर्थ.
हा.